शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष चरणराज चौरे, त्याचबरोबर आपले सर्वांचे लाडके मोहोळचे प्रथम नगराध्यक्ष आणि शिवसेनेचे ओबीसी विभागाचे राज्याचे प्रमुख रमेशजी बारसकर, त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्येष्ठ नेते पद्माकरआप्पा देशमुख, ॲडव्होकेट विनोदजी कांबळे, या ठिकाणी उज्ज्वलाताई थिटे, श्रीकांतजी गायकवाड, चंद्रकांतजी गोडसे आणि आपण सर्व माध्यम प्रतिनिधी, आपलं सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. एक महत्त्वपूर्ण अतिशय उद्याच्या निवडणुकीच्या संदर्भाने मोहोळच्या नगर परिषदेच्या संदर्भात महत्त्वपूर्ण घोषणा करण्याच्या करता आपल्या सगळ्यांना निमंत्रित केलेलं आहे. ही निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या युतीच्या माध्यमातून ही निवडणूक आला आम्ही सामोरं जातोय. या निवडणुकीमध्ये सर्वच्या सर्व आमच्या शिवसेना राष्ट्रवादीचे एकत्रित उमेदवार हे धनुष्यबाण या चिन्हावर लढणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार देखील धनुष्यबाण चिन्हावरच लढणार आहेत. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देखील धनुष्यबाण चिन्हावरच असेल आणि 20च्या 20 उमेदवार हे धनुष्यबाण चिन्हावर राहतील. प्रथम नगराध्यक्ष रमेशजी बारसकर यांच्या प्रमुख नेतृत्वामध्ये, चरणजीत चौरे जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांच्या नेतृत्वामध्ये, आमदार राजू खरे यांच्या मार्गदर्शनामध्ये, पद्माकर आप्पा देशमुख आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या नसलेल्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आणि शिवसेनेच्या एकत्रित सर्व सहकारी नेते कार्यकर्ते यांच्या माध्यमातून ही निवडणूक जी आहे ती आम्ही लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेनेचं एकत्रित निवडणुकीला सामोरं जात असताना घड्याळ चिन्हाचा उमेदवार या ठिकाणी का दिले नाहीत हा प्रश्न आपल्या सर्वांनाच आणि मतदारांनाही पडू शकतो. तर त्याच्या संदर्भात आमची एक स्ट्रॅटेजी आहे आणि त्या स्ट्रॅटेजीचा भाग अत्यंत महत्त्वाचा आहे. तो आमचा जो मूळ उद्देश आहे त्या निवडणुकीमध्ये तो राजन पाटील यांच्या संदर्भातला आहे. राजन पाटील यांची पार्टी म्हणजे फक्त भारतीय जनता पार्टी नाही, मोहोळ तालुक्यामध्ये लढणारी धनुष्यबाणाच्या विरोधात जे जे म्हणून पार्ट्या उभा राहिलेल्या आहेत त्या सर्व राजन पाटील यांच्या पार्ट्या.
जे मशालीवर लढणार आहेत ते सुद्धा राजन पाटलाचीच पार्टी आहे. जे तुतारीवर लढणार आहेत ती सुद्धा राजन पाटील यांचीच पार्टी आहे. जर हातावर कोण लढणार असेल तर ती सुद्धा राजन पाटील यांचीच पार्टी आहे. त्यामुळे मतदारांचं अधिक कन्फ्युजन न होऊ देता राजन पाटील यांच्या विरोधातली एकमेव पार्टी आहे ती म्हणजे धनुष्यबाणाची पार्टी आहे. राजन पाटील यांच्या विरोधातलं एकमेव चिन्ह आहे ते धनुष्यबाण आहे. त्यामुळं मोहोळ शहराची निवडणूक ही तिरंगी, चौरंगी, पंचरंगी, षष्टरंगी अशी अजिबात नाही, ही दुरंगीच लढत आहे. फक्त तुम्हाला धनुष्यबाणाच्या विरोधातले पक्ष आणि चिन्ह वेगवेगळे दिसतील, परंतु ते सर्वच्या सर्वजण राजन पाटील यांच्यासाठीच उभारणार आहेत आणि ते केवळ विरोधी मतामधली विभागणी करण्याच्या करता त्यांनी केलेलं हे षडयंत्र आहे. त्यामुळं या मोहोळ शहराच्या परिस्थिती अनगरसारखी होऊ द्यायची नसेल तर धनुष्यबाण या एकमेव चिन्हावर आपल्याला सर्वांना मोहोळ शहरातल्या लोकांना मतदान करायचं आहे. मोहोळ शहराने मागच्या 50 वर्षात कधीही राजन पाटलांना साथ दिलेली नाही, परंतु षडयंत्र करून इतर पक्षातले नेत्यांना, काही मंडळींना हाताशी धरून वेगवेगळ्या पक्षाच्या मार्फत उमेदवार उभे करून विरोधी मतामध्ये फूट पाडण्याचं जे षडयंत्र आहे त्या षडयंत्राला आम्ही बळी पडणार नाही. दोन दोन चिन्ह देऊन आम्ही मतदारांचं कन्फ्युजन करणार नाही. राजन पाटलाच्या विरोधातल्या सर्व मतदारांना समजण्याला आणि बटन दाबण्याला सोपं जाण्याच्या करता एकमेव चिन्ह त्यांच्या समोर आम्ही ठेवत आहोत, ते म्हणजे धनुष्यबाण आहे. मोहोळ शहरातला ओरिजिनल शिवसैनिक आणि मोहोळ शहरातले राजन पाटील यांची दहशत, दंडेलशाही या शहरामध्ये चालू द्यायची नसेल असं वाटणारा जो मतदार आहे त्यांच्याकरता धनुष्यबाण आहे. राजन पाटील यांच्या एका हातात कमळ आहे, दुसऱ्या हातात मशाल आहे, डोक्यावर तुतारी लावलेली आहे आणि कुठंतरी कानामध्ये हात अडकून ठेवलेला आहे. त्यामुळं राजन पाटील यांचे फक्त कमळाचे उमेदवार आहेत असं समजण्याचं कारण नाही. त्यांचे इतर उमेदवार हे जे कोणी असतील इतर पक्षामध्ये उभारलेले ते तुम्हाला राजन पाटील यांच्यावर टीका करताना दिसतील, परंतु ते राजन पाटलाचे विरोधक नाही, तर ते राजन पाटलांच्या सोयीकरताच ते उभे राहणार आहेत. काही माणसं आवर्जून मुंबईवरून आयात करून आणलेली आहेत आणि त्यांना या ठिकाणी मत विभागणी करण्याच्या करता कॉन्ट्रॅक्ट देऊन या ठिकाणी उभं केलं जाणार आहे. त्यामुळं या मोहोळ शहरातल्या लोकांना, मतदारांना एकमुखी राजन पाटील यांच्या विरोधातली कुठली पार्टी असेल तर ती शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा हीच पार्टी आहे. आणि आमच्या कंबाईन आमच्या दोघांचं मिळून चिन्ह जर कुठलं आहे तर ते धनुष्यबाण आहे. एकच चिन्ह आम्ही देतोय नगराध्यक्षासाठी आणि सर्व उमेदवारांच्या करता. नगराध्यक्ष पदाच्या करता आम्ही सर्वानुमते कुमारी सिद्धी राजू वस्त्रे यांची निवड केलेली आहे. इतर उमेदवारांची नावं निश्चित झालेली आहेत, परंतु आम्ही ती उद्याच्याला भव्य अशी रॅली काढून नगरपालिकेमध्ये सर्वांना घेऊन जाऊन त्या ठिकाणी अर्ज भरणार आहोत. ती नावं आम्ही आत्ताच डिस्क्लोज करणार नाही आहोत. उद्या आपल्याला यथावकाश आपल्याला सगळ्यांना ते समजेल. आमचा उद्देश आहे राजन पाटील व राजन पाटील प्रणित इतर सर्व पक्षांचा पराभव करणे. पुन्हा एकदा सांगतो, राजन पाटील व राजन पाटील प्रणित इतर सर्व पक्षांचा पराभव करणे हा आमचा उद्देश आहे. इथली मशाल चिन्ह घेऊन असलेली शिवसेना ही राजन पाटील प्रणित शिवसेना आहे. इतर तुतारी ही राजन पाटील प्रणितच आहे. हात हे राजन पाटील प्रणितच आहे. आणि त्यामुळं राजन पाटील प्रणित पक्षाचा, राजन पाटलाचा आणि राजन पाटील प्रणित पक्षाचा पराभव करणं हा आमचा उद्देश आहे. मोहोळ शहर जे आहे ते अनेक वर्षापासून या मोहोळ शहराची जडणघडण जी आहे ती विशिष्ट अशा अनेक प्रकारच्या चांगल्या वाईट घटनांमधून झालेली आहे. आणि या मोहोळ शहरातला जो कापर कायम राजन पाटलांची सत्ता असतानाही विरोधामध्ये राहिलेला आणि स्वाभिमानाने त्यांच्याशी मुकाबला करत असलेलं हे जे मोहोळ शहर आहे, ते मोहोळ शहर राजन पाटलांच्या काही एजंटांच्या मार्फत, राजन पाटलांनी काही मोहोळ शहरातल्याच एजंटांच्या मार्फत ताब्यात घेण्याचा त्या ठिकाणी विडा उचललेला आहे. आणि त्यांना या त्यांच्या कूटनीतीला आपल्याला बळी पडू द्यायचं नाहीये. आणि याकरता म्हणून मोहोळ शहरातल्या मतदारांना कुठल्याही पद्धतीचं कन्फ्युजन राहू नये याकरता एकमेव धनुष्यबाण चिन्ह घेऊन आम्ही या निवडणुकीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना अशा संयुक्तपणे आम्ही सामोरं जात आहोत. धन्यवाद.